Nashik ग्रामीण पोलीस दलाने अवैध मद्यसाठ्याच्या वाहतुकीवर केलेली ही धडक कारवाई प्रशंसनीय आहे. वणी व चांदवड भागात अवैध मद्याची मोठ्या प्रमाणावर वाहतूक रोखून पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्याचं यश पोलीस पथकाने मिळवलंय. वणी ते सापुतारा रोडवर मुद्देमाल एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचे देशी दारू व तीन लाख अठरा हजार सातशे रुपये किमतीचे हुंडाई इऑन कार, आरोपी साईनाथ जाधव व किरण नागरे, राष्ट्र महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा यांच्यावर दाखल झालाय. चांदवड येथे छापा करण्यात आलाय. गणूर रोड आशिष वाईन शॉप जवळ हा छापा झालाय. यामध्ये एकवीस हजार रुपये किमतीचे देशी दारू, तीन मोबाईल फोन व एक मारुती एर्टिगा कार जप्त करण्यात आली आहे. एकूण दहा लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये आरोपी सागर कोतवाल व प्रसाद सोनवणे हे आहेत. यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या नेतृत्वाखाली व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व अनिकेत भारती यांच्या निर्देशावरून स्थानिक गुन्हे शाखेने ही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने ही कारवाई अतिशय नियोजनपूर्वक व व्यावसायिक पद्धतीने केली आहे. या कामगिरीने नाशिक ग्रामीण पोलीस दलाची प्रतिमा उजळली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.